नमस्कार, BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. उच्च शिक्षण धारकांना वर्ग एक व वर्ग दोन या पदांवर थेट पदोन्नती, परिपत्रक दिनांक सात आठ दोन हजार पंचवीस. उच्च शिक्षण धारक यांमध्ये पी एच डी धारण केलेल्या शिक्षकांची शिक्षण विभागातील वर्ग एक व वर्ग दोन या पदांवर थेट नेमणूक करण्याबाबत ग्रामविकास विभागामार्फत दिनांक सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की शासनाच्या दिनांक सात अकरा दोन हजार तेवीस रोजीच्या समक्रमांकाच्या पत्रानुसार उपस्थित करण्यात आलेल्या सूचनेच्या अनुषंगाने टिप्पणी व संबंधित कागदपत्रांच्या प्रतीसह सादर करण्याबाबत राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, विभागीय आयुक्त कार्यालय सर्व यांना कळविण्यात आले होते. तथापि याबाबतचा अहवाल अद्यापही सरकारला प्राप्त झालेला नाहीये. याकरिता सदरची बाब ही अतिशय गंभीर असून विधानमंडळ प्राथम्य विचारात घेता याबाबतचा अहवाल हा शासनास तात्काळ उलट टपाली सादर करण्याची विनंती करण्यात आलेली आहे. सदरचा अहवाल विहित कालमर्यादेत प्राप्त न झाल्यास याबाबतचा संबंधितावर जबाबदारी निश्चित करण्यात येईल असे नमूद करण्यात आले आहे. यामुळे पी एच डी धारक शिक्षकांना आता थेट वर्ग एक व वर्ग दोन पदांवर थेट पदभरती मिळणार आहे. याकरिता ग्रामविकास विभागामार्फत प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.